तर चला काही गप्पा करूयात. घर हे घर असावं ह्यासाठी आपल्याला भरपूर प्रयत्न करावे लागतात. घरात स्वच्छता ठेवावी लागते. वारंवार आपल्याला काही गोष्टी बघाव्या लागतात ज्या आपल्याला स्वच्छ कराव्या लागतात. तेव्हा घर हे घर होतं आणि घर फक्त चार भिंतींनी नाही, घरात असणाऱ्या माणसांनी बनतं, त्या माणसांच्या स्वभावाने बनतं. त्या घरामध्ये ते व्यक्ती कशा प्रकारची वागणूक त्या घरात करत आहेत त्यामुळे ते घर बनतं. तर घर हे हॉटेल नाही आहे, घर हे घरसारखंच असावं. कधीतरी पसारासुद्धा घरामध्ये असला तरी काही हरकत नाही, तो परत स्वच्छ करता येतो. तर बघा, आज मीही तेच करायला घेतलेलं आहे, कारण माझा मुलगा म्हणजे शनिवार रविवारी त्याला सुट्टी असते, दुसरा शनिवार आणि चौथा शनिवार सुट्टी असते. त्या दिवशी घरामध्ये इतका पसारा होतो की मी तुम्हाला सांगू शकत नाही. आणि लहान मुलं असले का साहजिक आहे त्या घरामध्ये पसारा होतोच आणि आपण तो आवरूनही घेतो. तर मला असं वाटतं की जर आपल्या घरामध्ये मुलं असतील आणि वारंवार ते पसारा करत असतील तर त्यांना करू दिला पाहिजे, त्यांना मनसोक्त खेळू दिलं पाहिजे. कारण पसारा काही एकदाचा आवरला जातो, पण मुलं जेव्हा मोठी होऊन जातात ना तेव्हा त्या गोष्टींची त्यांना आठवण असते की अरे आपली आई तर आपल्याला हे करू द्यायचीच नाही, ती आपल्याला रागवायची, आपण काही काम केलं तर ती आपल्याला ओरडायची. ह्या गोष्टी मुलांच्या मनावरती परिणाम करून जातात. म्हणून आपण मुलांना न रागवता त्यांना पसारा करू द्यायचा. जेवढा मनसोक्त पसारा ते करतील त्यात ते गुंततील, काही नवीन गोष्टी शिकतीलसुद्धा आणि त्या गोष्टींमधून त्यांचं जे भवितव्य आहे ते घडू पण शकतं चांगल्या प्रकारे. तर तेच मी तुम्हाला सांगते की माझं घरसुद्धा शनिवार रविवार फार विस्कटलेलं असतं, पण मी कधीही त्याला रागवत नाही. हां, मलाही चिडचिड होते, फार भरपूर चिडचिड होते पसारा बघून, पण मी थोडंसं एकांतात बसून विचार करते की जर मी आज त्याला हे करू दिलं नाही, खेळू नाही दिलं आणि कुठली गोष्ट जर मी त्याला हात नाही लावू दिली, त्याला म्हटलं बाबा शांत बस, म्हणजे मी त्याला मोठ्या व्यक्तींसारखं वागायला सांगितलं तर त्याचं बालपण तर हरणारच आहे आणि तो मोठं झाल्यावर त्याला ह्या गोष्टी सर्व लक्षात राहतील. त्यामुळे मी त्याला थोडं रागवत नाही, पण कधी कधी फार असं थोडंसं चिडचिड झालं तर मी त्याला समजून सांगते की बेटा एवढा पसारा करू नकोस, थोडंसं तुझं खेळून झालं का मग आवरून ठेव. तर तोही ऐकून घेतो. पण मी जास्त त्याला एकदम प्रेशराईज करत नाही मोठ्या व्यक्तींसारखं वागायला. तर तुमच्या घरातही लहान मुलं असतील तर तुम्ही त्यांना मनसोक्त पसारा करू द्या, कारण मुलं एकदाची मोठी झालीत ना की घरामध्ये पसारा करायला कोणीच राहत नाही आणि आपल्याला मग तेव्हा जाणवतं की अरे आपला लहान मुलगा लहान होता आणि कधी मोठा झाला कळलंच नाही. कारण आपल्याला मुलांचं जे बालपण आहे ते कसे ते वाढत आहेत, कसे त्यांच्यामध्ये प्रगती होते दिवसेंदिवस, ते आपण बघायचं, एन्जॉय करायचं त्यांचं लहानपण. खरंच म्हणजे बालपण एवढ्या पटकन निघून जातं ना आणि मुलं एवढ्या लवकर मोठी होतात आणि आपल्यापासून कायम म्हणजे लांब चालले जातात. जॉब असू दे किंवा मग मुली असल्या तर लग्न त्यांचं होऊन जातं आणि मग त्या आपल्या जवळून लांब जातात जेव्हा, तर तेव्हा आपल्याला जाणीव होते त्या गोष्टींची आणि त्यांच्या बालपणाची मग आपल्याला आठवण येते. तर आज मी थोडंसं हॉल जो आहे तो क्लीन करायला घेतला आहे, कारण शनिवार रविवार मी सांगितलंच तुम्हाला की फार विस्कटलेला होता आणि संक्रांतसुद्धा येणार होती, त्यामुळे मला लिव्हिंग रूम थोडासा स्वच्छ करायचा होता आणि cushion cover, sofa cover change करायचे होते, तर मी तेच करायला घेतलेले आहे. तर तुमच्याकडेही तुमचा मुलगा असेल किंवा मुलगी असेल तर तुम्ही त्यांच्याशी गप्पा करायचे, संवाद साधायचे. जेव्हा ते शाळेतनं येतात तेव्हा त्यांना विचारायचं की बाबा तू आज काय केलं शाळेमध्ये, आज तुझा अभ्यास कसा झाला, कोणत्या टीचर आल्या होत्या, काय शिकवलं वगैरे. ह्या सर्व गोष्टी मुलांना विचारल्या पाहिजे, कारण आपण त्यांना वेळ देऊ ना तर मुलं आपल्यालासुद्धा आपण म्हणजे म्हातारे होऊ तेव्हा आपल्याला वेळ देतील. जर आपण मुलांना वेळच दिला नाही, त्यांच्याकडे लक्षच दिलं नाही तर मुलांना असं वाटतं की अरे आपले आईवडील तर आपल्याशी म्हणजे आपल्याकडे लक्षच देत नाही. मग ते थोडंसं मोठे होतात, मग त्यांना हे तर मोठे झाल्यावर त्यांना ह्या गोष्टी ज्या आहेत त्या लक्षात राहतात आणि मग तेच ते रिटर्नमध्ये आपल्याला देत असतात. कारण त्यांनी ज्या गोष्टी ते लहानपणापासून शिकतात ना त्याच गोष्टी त्यांच्या विचारांमध्ये, त्यांच्या स्वभावामध्ये उतरलेल्या असतात. आणि मग आपणही जेव्हा वृद्ध होतो तेव्हा आपल्यालाही कोणाच्या तरी सहाऱ्याची गरज असते. आपल्यालाही वाटतं की आपले मुलं आपल्यासोबत त्यांनी वेळ घालावा, आपल्याला वेळ द्यावा, म्हणून आपणच आता म्हणजे त्यांना वेळ दिला ना तर ते सुद्धा आपल्याला, आपण जेव्हा म्हातारे होऊ, वृद्ध होऊ तेव्हा ते आपल्याला वेळ देतील आणि आपली काळजी घेतील. आपल्याशी रोज म्हणजे ते आल्यावर, जॉबवरनं आल्यावर आपली आपली विचारपूस करतील. आणि मग कारण आपण जे देतो ना तेच रिटर्नमध्ये आपल्याला मिळतं. तर म्हणून मुलांना लहान असतानाच मुलांवरती चांगले संस्कार घडवणं हे आपलं काम आहे. आणि सर्वच आईवडील जे आहेत ते आपल्या मुलांना चांगले संस्कार देतात. 100% ते चांगले संस्कार देतात. सर्व पालकांना वाटतं की आपल्या मुलाने त्यांच्या आयुष्यामध्ये खूप प्रगती करावी, ते खूप छान यशस्वी व्हावे, त्यांनी स्वतःच्या पायावरती उभं राहून त्यांचं भवितव्य घडवावं, हे सर्व आईवडिलांना वाटतं आणि त्यासाठीच ही धावपळ असते. म्हणजे आता बघा, तुम्ही बघू शकता की आजकाल लेडीज आणि जेंट्स दोघंही वर्किंग असतात. त्यामुळे मग मुलांना कुठेतरी आपण वेळ म्हणजे दिला जात नाही. कारण जर त्या घरामध्ये लेडीजसुद्धा जॉब करत असेल तर ती बिचारी अगोदरच घरचं काम म्हणजे सकाळी स्वयंपाक करून जाणं, मग परत ऑफिसला जाणं, तिथे अजून वर्किंग करणं, त्यानंतर परत प्रवास करून घरी येणं, त्यानंतर मग परत स्वयंपाक करणं, त्या धावपळीमध्ये ती थोडीशी दमून जाते आणि दमल्यानंतर मग मुलांकडे थोडंसं लक्ष कमी, दुर्लक्ष म्हणजे कमी दिलं जातं. त्यामुळे मुलांकडे थोडंसं दुर्लक्ष होऊन जातं. तर माझं असं म्हणणं आहे की मी म्हणते की सर्वांनी काम करावं, सर्वांनी आपल्या आपल्या पायावरती उभं असलंच पाहिजे, कारण इंडिपेंडेंट असणं खूप महत्त्वाचं आहे. पण ज्या घरामध्ये म्हणजे जेंट्स जॉब ऑलरेडी करतात आणि त्यांची पेमेंट वगैरे चांगली असेल, घरून ते चांगले असतील, तर मला वाटतं की लेडीजने त्या घरामध्ये म्हणजे जॉब नको केला पाहिजे. माझं असं मत आहे पर्सनली. तुमचं कसं मत आहे ते नक्की कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. कारण दोघं जर जॉबवरती असले ना तर मग मुलांकडे थोडंसं दुर्लक्ष होतं आणि मग तोच एक मुद्दा होतो की मग मुलं थोडेसे कधी कधी वाईट गोष्टी पण शिकतात, वाईट गोष्टींकडे सुद्धा वळून जातात. तर मला असं वाटतं की घरामध्ये कोणीतरी असलं पाहिजे मुलांकडे छान असं लक्ष द्यायला, त्यांच्याकडे ते काय करताय, काय शिकताय, काय बघताय, ह्या सर्व गोष्टी आपण त्यांच्याकडे बघितलं पाहिजे वेळोवेळी आणि त्यांना विचारलं पाहिजे आणि त्यांच्याशी ना एकदम असं मित्र म्हणून राहिलं पाहिजे. म्हणजे त्यांनी सर्व गोष्टी स्वतःहून आपल्याला सांगितल्या पाहिजे. एकदम स्ट्रिक्ट जसं पॅरेंट, बरेचसे जे पॅरेंट्स असतात मी बघितले खूप स्ट्रिक्ट असतात आणि मुलं त्यांना नुसतं डोळे जरी त्यांनी त्यांच्यावरती वटारले ना तर ते मुलं खूप घाबरतात. ते मनातल्या ज्या गोष्टी आहेत ते सांगूसुद्धा शकत नाही त्यांना. तर असं न करताना मुलांना फार असं एकदम प्रेमाने सांगायला पाहिजे, प्रेमाने त्यांच्याकडनं गोष्टी वदवून घ्यायला पाहिजे. तर मुलं मग काय ना स्वतःहून आपल्याला सांगायला येतात आणि काही जे त्यांच्या आजूबाजूला घडत असेल तर त्या गोष्टीसुद्धा आपल्याला सांगतात आणि आपल्याला त्यांच्या आयुष्यामध्ये काय होतं आहे बाहेरचा, आपण आता घरी त्यांच्यासोबत असतो पण बाहेर आपण स्कूलमध्ये त्यांच्यासोबत राहू शकत नाही किंवा कुठे क्लासमध्ये ट्युशनला जातात तेव्हा आपण त्यांच्यासोबत राहू शकत नाही. तर त्या बाकीच्या ज्या गोष्टी असतात त्या आपल्याला माहीत पडत नाही, तर त्या आपल्याला मुलंच सांगू शकतात. तर त्यासाठी मुलांसोबत छान असं फ्रेंड्स बनून राहायला पाहिजे. मग स्वतः मुलं आपल्याकडे येऊन सर्व गोष्टी त्यांच्या मनातल्या सांगतात.
तर तुमच्याशी गप्पा मारता मारता बघा माझा रूम जो आहे तो क्लीनसुद्धा झालेला आहे आणि कोणाकोणाला माझं बोलणं पटलेलं आहे ते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि सांगताना काही थोडंसं चूक झाली असेल तर प्लीज समजून घ्या. मी ही एक तुमच्यासारखी एक तुमचीच मैत्रीण आहे. माझ्या मनात जे होतं मी तुमच्याशी आज बोलले आहे आणि तुम्हाला कितपत ते पटतं आहे ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर इथे मी काही गोष्टी घेतलेल्या होत्या तुमच्यासोबत हॉलमध्ये मी शेअर केलेल्या होत्या, कुशन कवर वगैरे, ते मी आज इथे लावणार आहे. आणि दिवाळीला ना मी दिवाळी ह्या वर्षी घरची केली नाही आहे, मम्मीकडे गेले होते मी ह्या वर्षी दिवाळीला. तर मग ह्या ज्या गोष्टी होत्या मी घेतलेल्या त्या राहून गेल्या होत्या माझ्या लावायच्या. तर म्हटलं चला आता संक्रांतसुद्धा आहे आणि त्यानिमित्ताने आपण छान असं लिव्हिंग रूमला थोडंसं चेंज करूया. कुशन कवर, आपण सोफा कवर थोडंसं चेंज केलं तर नवीन एक असा लुक चेंज होतो. आणि कर्टनसुद्धा मी चेंज केलेले आहे. अगोदर मी ग्रे आणि येलो कर्टन लावलेले होते, तर मी आता ग्रे आणि थोडं प्रिंटेड असे व्हाईट मिक्स कर्टन लावलेले आहे, तुम्ही बघू शकता. ते मी येलो कर्टन काढून टाकले, मधले जे नेटचे कर्टन होते ते. आणि आता मी बेडशीट वगैरे अंथरून घेणार आहे. ऑलमोस्ट माझा रूम जो आहे तो क्लीन झालेला आहे. तर चला तुम्हाला मी आता फायनल लुक कसा आहे ते दाखवेल. तर हो, आपण मेन मुद्दा तर विसरूनच गेलो. तर आपण मध्येच मुलांचा टॉपिक घेतला. घर हे हॉटेल नाही आहे, घर हे घरासारखंच असलं पाहिजे. कारण घर आहे तर पसारा होणारच आहे. आणि टाईम टू टाईम आपल्याला त्याला मेंटेनसुद्धा करावं लागतं. वेळोवेळ घर आपल्याला साफ करावं लागतं, स्वच्छ करावं लागतं, तेव्हा ते मेंटेन राहतं. आणि जेवढ्या गोष्टी आपल्याला मेंटेन होतात, मग त्या फर्निचर असू दे किंवा डेकोरेटिव्ह आयटम असू दे, ह्या ज्या गोष्टी आपल्याकडनं म्हणजे मेंटेन होतात, आपल्याकडनं तेवढं काम केलं जातं, तर तेवढ्याच गोष्टी आपण घेतल्या पाहिजे. एक्स्ट्राच्या गोष्टी आपण घेऊन घेतो आणि मग त्या अशाच पडतात आणि स्वच्छ करायला जेव्हा आपण घेतो ना तेव्हा आपल्याला वाटतं की अरे यार कुठून घेतलं गेलं हे सर्व आपल्याकडनं. आणि मग त्याच्यावरती जी धूळ वगैरे जमते ना तर ते एकदम विचित्र वाटतं आणि निगेटिव्ह त्यातनं वाईब्स येत असतात. त्यामुळे जेवढ्या गोष्टी आपल्याकडनं मेंटेन होतात ना तेवढ्याच गोष्टी आपण घेतल्या पाहिजे. जास्त पसारा नको करायला, कारण आपण आपल्याला कुठलीही गोष्ट आवडली का आपण ते जास्त विचार न करता घेऊन घेतो. अगोदर आपण त्यांना विचार केला पाहिजे की अरे हा ही गोष्ट आपल्या कामाची आहे का, आपण आपल्या घरामध्ये हे कुठे ठेवू शकतो, किंवा घेतल्यानंतर आपल्याला त्या गोष्टीचा पश्चाताप नको व्हायला, म्हणून विचार करून आणि थोडंसं लॉजिकली विचार करून आपण ह्या गोष्टी सर्व घेतल्या पाहिजे. आणि बोलता बोलता माझा जो हॉल आहे तो क्लीन झालेला आहे पूर्ण प्रकारे. आता फक्त TV युनिटला डेकोर करायचं आहे आणि मी शोपीस वगैरे काहीच चेंज केलेलं नाही, फक्त सॉफ्ट फर्निशिंग, ते पण कुशन कवर मी चेंज केलेलं आहे. बाकी ॲज it is जे होतं हॉलमध्ये अगोदर तेच आहे सेम टू सेम. कारण दरवेळेस आपण काही डेकोरेटिव्ह पीस नाही घेऊ शकत, कारण खूप असे पैसे त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट होतात आणि ज्या गोष्टी मग आपण नवीन घेतो मग ह्या जुन्या गोष्टींना अजून कुठे ठेवायचं, कुठे सांभाळायचं. त्यामुळे ज्या गरजेच्या आहेत, ज्या खराब झालेल्या आहेत त्याच गोष्टी आपण चेंज केल्या पाहिजे. जोपर्यंत आपल्याला वाटत नाही की आता ही गोष्ट खराब झालेली आहे तोपर्यंत मी तर नवीन घेत नाही. पूर्ण म्हणजे जेवढे पैसे मी त्यामध्ये इन्व्हेस्ट केले आहेत त्याच्यापेक्षाही जास्त मी गोष्टी सांभाळून आणि व्यवस्थित अशा यूज करते. माझ्याकडे बरं म्हणजे माझं लग्न झालं होतं तेव्हापासून ज्या गोष्टी माझ्या म्हणजे डेकोर पीस मी घेतलेले होते ते अजूनही जसेचे तसे आहेत. मी माझी कुठलीही गोष्ट असू दे, कपडे असू दे किंवा मग काही वस्तू असू दे किचनमधल्या, मी खूप सांभाळून त्यांना यूज करते आणि वेळोवेळ त्यांच्याकडे थोडंसं लक्ष दिलं ना की त्या गोष्टी मग जशाच्या तशा असतात, नेहमी नव्यासारख्या. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, माझं जे म्हणणं आहे ते कोणकोणत्या माझ्या ताईंना मैत्रिणींना पटलेलं आहे ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि बोलताना काही चूक झाली असेल, सांगताना काही चुकीचं बोललं गेलं असेल तर सॉरी, त्यासाठी मी अगोदरच सॉरी म्हणते. कारण मी जे माझ्या मनात होतं जे मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे आणि मी काही एकदम अशी बोलण्यामध्ये प्रावीण्य नाही आहे, सरळ आणि साध्या पद्धतीत मी तुमच्याशी बोललेले आहे. एका मैत्रिणीसारखं मी तुमच्यासोबत संवाद साधलेला आहे. जेव्हा आपण समोरासमोर बसतो तर एकदम असं डीपली विचार करून आपण कोणाशी बोलत नाही. म्हणजे जवळची मैत्रीण असू दे किंवा जवळचं कोणीही व्यक्ती असू दे, आपण जे मनात असं साधं सोप्या ज्या आपण लँग्वेजमध्ये बोलतो त्याच पद्धतीने मी तुमच्याशी बोललेली आहे. तर प्लीज समजून घ्या. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. आणि आता तुम्ही एन्जॉय करा. लुक कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा.